शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार सहाशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. सात हजार चारशे पन्नास रुपये हा रेंटच कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार सातशे रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.